Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
सर, आज आपण इंदापूर दौऱ्यावर आलेलो आहात. काय विषय होता इंदापूर दौऱ्यामध्ये?
2012 साली इंदापूरला जे ऊस आंदोलन झालेलं होतं, त्या काळामध्ये बरेच गुन्हे माझ्यासहित अनेक पदाधिकाऱ्यांच्यावर दाखल झालेले होते. त्यातल्या जवळजवळ 7-8 गुन्ह्यामध्ये मागच्या काही लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या गडबडीमध्ये मला उपस्थिती लावता आली नाही आणि त्यामुळं कोर्टानं वॉरंट काढलेलं होतं आणि ते वॉरंट रद्द करण्यासाठी म्हणून मी आज कोर्टासमोर हजर झालो. हो, झालं.
तर देशामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहेत, त्याच्यामध्ये कर्जबाजारीचं हे प्रमुख प्रमुख कारण आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक 7.5 लाख कोटीच्या आसपास शेतकऱ्यांवर कर्ज आहे. तर या म्हणजे याच्याकडे तुम्ही कसं बघता?
महाराष्ट्र हे राज्य कृषीप्रधान आहे असं म्हटलं जातं, पण आमच्या राज्यकर्त्यांना लाज वाटली पाहिजे. देशातील शेतकऱ्यांचं एकूण थकीत कर्ज जे आहे ते 33 लाख कोटीपेक्षा जास्त आहे. स्वतः संसदेमध्ये सादर झालेली ही माहिती आहे आणि त्यातलं 7 कोटी 38 लाख, 7,38,000 कोटी कर्ज हे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं थकीत आहे. 1 कोटी 46 लाख हे शेतकरी आहेत. शेतकऱ्यांच्या संख्येच्या मानानं इतर राज्याच्या तुलनेनं कर्ज जास्त आहे आणि महाराष्ट्र हे देशामध्ये सर्वाधिक आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचं सुद्धा राज्य आहे. हा काही योगायोग नाही आहे, हा एक पुरावा आहे. महाराष्ट्रातला शेतकरी आत्महत्या का करतो याचा पुरावा स्वतः केंद्र सरकारनंच लोकसभेमध्ये दिलेला आहे आणि तो म्हणजे कर्जबाजारीपणा. हे कर्ज एवढं का वाढलं यालाही अनेक कारण आहेत. एक तर दुधाचे भाव ज्या पटीत वाढायला पाहिजेत त्या पटीत वाढत नाहीत, मात्र पशुखाद्याचे भाव सातत्यानं वाढतात, पर्यायानं दुधाचा धंदा तोट्यात येतो. सरकारनं सातत्यानं रासायनिक खतावरचं अनुदान कमी करायला सुरुवात केलेली आहे. नुकतंच गेल्या महिन्यामध्ये जवळपास 250 रुपयाने एका गोणी पाठीमागं रासायनिक खताच्या किमती वाढल्या.
आणि रासायनिक खताच्या किमती वाढल्यामुळं शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च वाढतो. तीच परिस्थिती जी कीटकनाशक आणि तणनाशकाची आहे. शिवाय यापूर्वी नसलेला एक कर शेतकऱ्यांच्यावर सातत्यानं लादला जातोय, तो म्हणजे GST. GSTच्या ठिकाणी व्हॅट होतं पूर्वी आणि पूर्वी राज्य सरकारनं आणि अजून वाढतो. कांद्याच्या बाबतीत तेच झालं. चांगला भाव मिळत होता, निर्यात बंदी लावली, कांद्याचे भाव पडले, तिथं शेतकरी अडचणीत आला. ऊसाचा तेच झालं. गेल्या वर्षी साखरेच्या निर्यातीवर बंदी घातली आणि त्यामुळं अपेक्षित असा ऊसाचा दर मिळाला नाही, ऊस उत्पादक शेतकऱ्याचा तोटा झाला. कापूस आयात केला आणि त्यामुळं 12,000चा कापूस 8,000पर्यंत खाली आला, तिथं शेतकरी तोट्यात कापूस विकायला लागला. पामतेल आणि सोयाबीन पेंड आयात केल्यामुळं 10,000वरून सोयाबीन 4,000पर्यंत खाली आला. तिथं उत्पादन खर्चापेक्षाही कमी किमतीमध्ये शेतकऱ्याला सोयाबीन विकावा लागला. असं प्रत्येक पिकाच्या बाबतीत झालंय, डाळीच्या बाबतीत तेच झालेलं आहे. आणि म्हणून सरकारच्या धोरणामुळं एका बाजूला शेतकऱ्याचा उत्पादन खर्च वाढत चाललेला आहे, कारण उत्पादन खर्च करत असताना ज्याच्यावर प्रभाव टाकणारे ज्या निविष्ट आहेत, वस्तू आहेत, जो बाजारातून खरेदी करतो त्याच्या किमतीवर शेतकऱ्याचं नियंत्रण नाही. आणि सरकारच्या वेगवेगळ्या धोरणामुळं, आयात निर्यातीचं धोरण असेल, कर प्रणाली असेल, याच्यामुळं बाजारपेठेतून मिळणारा जो त्याला परतावा आहे तो सुद्धा कमी मिळतो. पर्यायानं शेतकऱ्याला उत्पादन खर्चापेक्षा कमी किमतीमध्ये शेतीमाल विकावा लागतो. आणि शेवटचा भाग म्हणजे अलीकडच्या काळामध्ये वैश्विक तापमान वाढीनंतर निसर्गाचा लहरीपणा वाढलेला आहे, त्याचा सर्वाधिक फटका हा शेतकऱ्याला बसतो. त्याची शेती करत असताना कधी वादळामुळं केळीचं नुकसान होतं, फळबागांचं नुकसान होतं, भाजीपाल्याचं नुकसान होतं, गारपिटीमुळं नुकसान होतं, ढगफुटीमुळं नुकसान होतं, दुष्काळामुळं नुकसान होतं. आणि ह्या सगळ्या नुकसानामुळं दर 2-3 वर्षांनी त्याला एकदा सगळं पीक बेचिराख होतं, तो त्याच्यावर आर्थिक बोजा पडतो. शिवाय पायाभूत सुविधा शेतकऱ्यांना काहीच दिल्या जात नाहीत. एकूण देशाचं आणि राज्याचं सुद्धा कृषी बजेट बघितलं आणि एकूण अर्थसंकल्पातली त्याची तरतूद बघितली तर पायाभूत सुविधांचा नावानं शिमगाच आहे. आणि त्यामुळं पायाभूत सुविधा नसल्यामुळं अजून उत्पादन खर्च वाढतो.
आणि जेव्हा गरजेपेक्षा जास्त उत्पादन वाढतं तेव्हा खरं तर त्याच्यावर प्रक्रिया करण्याची काहीतरी व्यवस्था असली पाहिजे. एकतर निर्यात करणं आणि बाजारपेठेतला अतिरिक्त उत्पादन कमी करणं किंवा त्याच्यावर प्रक्रिया करणं हा पर्याय असतो. पण शेतीमालावर प्रक्रिया करणाऱ्या उद्योगाकडं सरकारचं अजिबात लक्ष नाही आणि या साऱ्या गोष्टीमुळं शेती तोट्याची जाते आणि शेती तोट्याची गेल्यामुळं शेतकऱ्यानं शेतीसाठी जे काही कर्ज काढलेलं आहे ते कर्ज परत फेडणं मुश्किल होतं. म्हणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या डोक्यावर 7,38,000 कोटी रुपयाचं कर्ज बसलेलं आहे.
साहेब, कोरोना जो आपल्या देशात आला, कोरोनापासून आत्तापर्यंत शेतकरी उभाच राहू शकला नाही आणि कोरोनापासून आतापर्यंत भरपूर नैसर्गिक आपत्ती कोरोनामुळे आपल्या देशावर आलेल्या आहेत, त्यातून शेतकरी उभा राहू शकला नाही. त्यामुळे तुम्ही मागणी केली होती की शेतकरी कर्जमुक्त करा, त्यासाठी तुमची पुढील दिशा काय राहणार आहे?
मी आत्ताच ज्या सगळ्या गोष्टी वर्णन करून सांगितल्या त्यातले कुठेही शेतकरी चुकला म्हणून काही त्याच्यावर तोटा त्याच्या वाट्याला आलेला नाही आणि त्यामुळं शेतकऱ्याचा सातबारा कोरा करणं ही सरकारची जबाबदारी आहे. गंमत म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी 3 लाखापर्यंतची कर्ज माफ करू असं आश्वासन दिलं आणि लगेच महायुतीच्या नेत्यांनी सांगितलं 3 लाखच का, आम्हाला सत्ता मिळाली तर आम्ही सातबाराच कोरा करू. आता सातबारा कोरा करू म्हणणाऱ्यांना मतं दिली लोकांनी, दिली तर आता त्यांनी सातबारा कोरा केला पाहिजे. पण आता देवेंद्र फडणवीस काही बोलत नाहीत आणि अजितदादा म्हणतात की मी तसं बोललोच नव्हतो. म्हणजे आता पुन्हा शेतकऱ्यांची फसवाफसव चालू आहे. शेतकऱ्यांना एवढं गृहीत धरू नका. सरकारला जरा लाज वाटली पाहिजे, जरा तरी जनाची नाही मनाची शरम वाटली पाहिजे. 15 दिवसापूर्वी नांदेड जिल्ह्यातल्या बिलोली तालुक्यातल्या एका शेतकऱ्यानं आपल्या पोटच्या पोरानं एक साधा हट्ट धरला की मला स्मार्टफोन द्या, शाळेत मला ऑनलाईन शिकवतात आणि माझ्याकडे फोन नाही, बाकीच्या मित्राकडे फोन आहे आणि मला एक नवीन ड्रेस द्या. त्यावेळी त्या शेतकऱ्यानं सांगितलं, यावर्षी पावसामुळं सोयाबीन गेलेलं आहे, पीक विमा येणार आहे, कारण विम्याला मी पात्र ठरलेलो आहे, परंतु सरकारच्या वाटणीची रक्कम सरकारनं भरलेली नाही, त्यामुळे विमा कंपन्या विम्याचे पैसे द्यायला तयार नाहीत. तो विमा येऊन दे, नाहीतर निसर्गाच्या तडाख्यातून वाचलेला जे तूर आहे त्या तुरीचं पीक आलं की तुला मी एक ड्रेस घेईन आणि एक मोबाईल घेईन. पण त्या पोराला व्यवहारातले हे सगळे बारकावे माहीत नसल्यामुळं त्याला वाटलं की बाप माझी काही इच्छा पूर्ण करत नाही, म्हणून त्यानं त्या दिवशी आत्महत्या केली शेतात जाऊन. आणि त्याला शोधत शोधत बाप गेला आणि मनावर दगड ठेवून त्यानं पोराचं प्रेत झाडावरून खाली उतरवलं आणि त्याच फासात आपली मान अडकवली आणि स्वतः स्वतः आत्महत्या केली. या घटनेनं <clears throat> खरं तर सगळ्यांनी अंतर्मुख व्हायला पाहिजे, पण म्हणून मी मगाशी म्हटलं की लाज वाटली पाहिजे सरकारला. आणि मग हे म्हणतात की आम्ही तसं बोललोच नाही, माझं भाषण तपासून बघा. आणि मग कोण बोललं? ज्यांनी तुमचा सातबारा कोरा करतो असं म्हटलेलं होतं ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत. आणि तरी जर का सरकारची अशी भाषा असेल तर मग आता शेतकऱ्यांनी पायातलं हातात घेऊन याचा जाब विचारला पाहिजे.
केंद्र सरकारकडे या संदर्भात तुम्ही काही बोललेला आहात?
मी सातत्यानं सगळीकडे पाठपुरावा करत असतो, पत्रव्यवहार करत असतो, मी माझं काम करतो. परंतु माझ्या शब्दाला धार यायची असेल तर तेवढ्याच ताकदीनं लोकसुद्धा रस्त्यावर येणं गरजेचं आहे आणि ती लोकांची साथ दुर्दैवानं मिळत नाही आणि त्यामुळं मग त्या शब्दाला धार राहत नाही.
आपण नेहमीच शेतकऱ्यांच्या हितासाठी रस्त्यावरची लढाई लढत असता. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेनेच्या कार्यकाळामध्ये आपल्या आंदोलनाची एक चांगली धार होती आणि आता भाजपच्या सरकारच्या कार्यकाळामध्ये कुठेतरी आपल्या आंदोलनाची धार कमी झाली असं बोललं जाते. तीच धार पुन्हा तुम्ही चालू ठेवणार?
त्याचं कारण शेतकऱ्यांचा बेरकीपणा, शेतकऱ्यांनी साथ न देणं हेही आहे. त्याचबरोबर हेही प्रांजळपणानं कबूल करतो की पूर्वीच्या काळामध्ये शेतकरी आंदोलनं झाली तर सरकारचा बघण्याचा दृष्टिकोन थोडासा सहानुभूतीचा असायचा. आता मात्र बदल्याची भावना असते आणि आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांना नेस्तनाबूत कसं करायचं, त्यांच्या संघटना मोडायच्या, तोडायच्या आणि पार त्यांचं राख रांगोळी करायचं, अशा प्रकारची कारस्थानं राज्यकर्त्यांच्या मार्फत होतात आणि दुर्दैवानं त्याला कार्यकर्तेही बळी पडतात आणि शेतकरी साथ देत नाही, अशी एकूण चळवळीची अवस्था झाली आहे.
हमी भाव असेल, कर्जमाफी असेल, या संदर्भात तुम्ही काय आंदोलन वगैरे करणार आहात?
आमचं निवडणुकीच्या आधीपासून सातत्यानं प्रयत्न चालू आहे की शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाल्याशिवाय शेतकरी सावरणार नाही. एक लक्षात घ्या की देशातल्या एकूण थकीत कर्ज 33 लाख कोटी आहे, त्यातलं 7,38,000 कोटी महाराष्ट्राचं आहे. किती वेगानं महाराष्ट्रातला शेतकरी रसातळाला चाललेला आहे हे याचं ज्वलंत उदाहरण आहे. आणि त्यामुळं शेतकऱ्यांनी आता जागं झालं पाहिजे आणि राज्यकर्त्यांना याचा जाब विचारला पाहिजे. परंतु दुर्दैवानं शेतकरी सुद्धा संवेदनशील विषयावर जातीपातीच्या, धर्माच्या नावाखाली विभागले जातात, पण त्यांचा जो मूळ दुखणं आहे त्याच्याकडे लक्ष देत नाही. ही खंत ही मनामध्ये आहे.
शेतकऱ्यांना स्वयंस्फूर्तीने उभं राहण्यासाठी किंवा कशावरही अवलंबून न राहता, सातबारा कोरा न करता, अशी अपेक्षा न ठेवता त्यांना पुढे जाण्यासाठी तुम्ही काय मेसेज द्याल?
नाही, मी शेतकऱ्यांना एवढं सांगेन की स्वयंपूर्ण शेतकरी होऊ शकत नाही, कारण सरकारच्या धोरणामुळे चारी बाजूला तो बांधला गेलेला आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी एकट्या दुकट्यानं काय करून चालणार नाही, पण संघटितरित्या आपली ताकद दाखवून, आपली एकजूट दाखवून सरकारला गुडघे टाकायला लावायला पाहिजे, तरच शेतकऱ्याचा टिकाव लागेल. तुम्ही किती चांगलं पीक घेतलं, बाजारात भावच नाही मिळाला तर तुम्ही काय करणार? आणि बाजारात भाव न मिळणं हे सरकारच्या धोरणावर अवलंबून आहे, लक्षात ठेवा.
साहेब, सर्व कारखान्यांनी मिळून 2700 ते 2800 रुपये आज दर केलाय, त्याच्या पुढे कुणी जायला तयार नाही. यावर तुम्ही काय करणार आहात?
साखर आज 4600 रुपये क्विंटलनं विकायला लागलेली आहे, तरी सुद्धा जर का 2800 रुपये भाव मिळत असेल आणि शेतकरी ब्र शब्द काढायला तयार नसेल तर आता शेतकऱ्याला काय म्हणावं?
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.